नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण चेअरमन डेअरी फार्मवरती आलो आणि खरेदी विक्री झाली. तर नमस्कार चेअरमन साहेब.
हो.
हो नमस्कार, जय श्रीराम.
किती वर दिले?
ही सव्वाला दिली, एक पंचवीस.
अं, तर आपल्याकडे शेतकरी आलेत का आज?
एक पंचवीस म्हणजे बरोबर आहे.
हा, आज हे सांगली तासगाव, सांगली तासगावचे इंजिनियर आहे, सिव्हिल इंजिनियर आहे आणि नोकरी करत असताना एक ते त्यांना शेतीची हौस आहे, त्यामुळे ते आणि आपलं सतत नाव यूट्यूबच्या माध्यमातून त्यांनी आपलं नाव ऐकलेलं आहे चेअरमन डेअरी फार्मचं आणि त्यांना माहीत होतं मा आपल्याकडं चेअरमन साहेबाकडं गॅरंटीचा माल मिळतो म्हणून ते मला मागच्या आठवड्यातच कॉल केलता आणि आज ते घरगुती याच्यासाठी एक म्हैस चालवली.
हां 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 हो, कॉलेज. हां हां एक म्हैस घेतली का?
हो,
कुठल्या जातीतली चेअरमन साहेब?
प्युअर मुरा.
मुर्रामध्ये का?
हा, खाली झाली पिळी, खाली पारडी तिच्या.
खाली झालेली? काय खाली तिची? पारडी का? तर आपण ही म्हैस देताना काय बोली दिली त्यांना साहेबांना?
दुधाची, साडाची, अंगाची सर्व बोली करून म्हशी दिल्या. आणि आपला जिथं जिथं आपण एक जाहिरात कधी ॲडव्हर्टाईज करत नाही, पण आपलं एक नाव आहे, आपले होऊन शेतकरी बांधव सुद्धा आणि व्यापारी सुद्धा आपल्याकडे येतात, व्हिडिओ काढतात, आपल्या म्हशी सुद्धा एवढ्या गॅरंटीच्या असतात.
हां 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 तर आपण हिच्यात काय दुधाची किती बोली दिली?
दुधाची चौदा लिटरची
चौदा लिटरची बोली का? मित्रांनो बघू शकता म्हैस एकदम क्वालिटी.
पा, प्युअर हरियाणा जातीची पारडी. खाली पा, अरे सोड भाऊ शेती म्हैस हे जाऊ दे, चालली आता म्हैस, म्हैस तासगावला चालली, आर आर पाटलाच्या गावाला.
हा का? नमस्कार दादा. नमस्कार.
थांब भाऊ एक मिनिट थांब रे दादा.
कुठून आले म्हणले?
शीतल प्रकाश गायकवाड, सावळज, तालुका तासगाव.
तासगाववरून आले.
हा, चांगला आहे बाजार.
कसं काय वाटलं बाजार वगैरे? चांगलं आहे का? अं, आपल्याकडे पहिले काही जनावर आहे का?
हा, एक म्हैस आहे माझी.
हां, अजून एक आपण घेतली.
हा.
तर आपण इंजिनियर आहात स्वतः वैयक्तिक?
हो, शिव.
सिव्हिल इंजिनियर आहात ते.
सिव्हिल इंजिनियर आहे का?
हम्म,
हम्म, हम्म, हम्म. तर अं, आपला दूध व्यवसाय करायचा म्हणजे का घरीच खाण्यासाठी घेत?
आवड हा घरी आहे.
आवड आहे.
त्यांना आवड आहे
शेती पहिल्यापासून आहे त्यामुळे.
हो हो हो.
शेतीची, म्हशीची.
कसं काय वाटलं बाजार वगैरे तुम्हाला?
बाजार छान आहे. चेअरमन साहेबांनी चांगले.
बाजार फिरले संपूर्ण?
मार्केटचं नाव ऐकलं होतं आपलं, माझं स्वतःचं नाव ऐकलं तिने.
हां हां हां. बाजार फिरले का संपूर्ण आल्यावर?
हो, सर्व फिरला बाजार.
काल मुक्कामाला आले ते आपले.
का काल आले होते का? तर केवढं झाला दादा सौदा म्हशीचा?
आमचा एक सव्वीसला पाहिजे.
एक सव्वीसला फायनल झालाय का? तर बोली वगैरे दिली का आपल्याला काही याच्यात करून?
हो, सगळे दुधाचे वगैरे दिले.
अं, खाली काय आहे म्हशीच्या खाली? पारडी? हा,
पारडी पारडी पारडी
पारडी.
पारडी वगैरे. मित्रांनो बघू शकता क्वालिटीची वगैरे इंजिनियर साहेबांनी खरेदी केली बाजारात येऊन.
प्युअर दात, हाईट बीट सगळं बघा. घे भाऊ,
खाली करून दिली का चेअरमन साहेब?
खाली केली, खाली केली.
खाली केली. मित्रांनो असं जर क्वालिटीचं तुम हा कधी खाली झाली चेअरमन साहेब?
ती समोर सहा सात लिटर चिक काढला आता. ही तीन दिवस झाले तीन.
तीन दिवस झाले का?
हे बघा, आणि आता सात लिटर चिक काढला तिचा.
आणि
ते पहा तेवढं दूध आहे आज, आज पण तिच्या कासामध्ये.
एकदम क्वालिटीची वस्तू आपल्याला बाजारात जर खरेदी करायची असेल चेअरमन साहेबाकडे नक्कीच तुम्हाला भेटून जाईल. बघू शकता अशा प्रकारे शेतकरी विश्वास ठेवून चेअरमन साहेबाकडे येतात आणि ते विश्वासाला पात्र उतरतात. अं, एकंदरीत चेअरमन साहेब तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस.
हां, अजून आहेत का आपल्याकडे म्हशी?
आणि आपल्याकडे आहे ना मधी जरी शेतकरी बांधवांना म्हशी लागत असल्या तर आपल्या चेअरमन डेअरी फार्म मध्ये मध्ये सुद्धा माल अवेलेबल असतो, खात्रीचा माल.
हां चालतंय.
जाऊ दे आता आपण.
अजून आहे
आणि पावती करा बरं का.
चालते. मला काही अडचण वाटली तर तुम्ही.
नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम. झाला का बाजार संपला आता?
हो, बाजार झाला.
अं, या म्हशी दिल्यात का आपण?
दिल्यात दिल्यात.
किती दिल्यात आज?
या चार म्हशी दिल्या टोटल.
चार दिल्यात.
हो, तीन म्हशीने एक गाई.
तीन म्हशीने एक गाय दिली.
ही गाय दिली का आपली मागची?
हो,
अं, तर ह्या म्हशी कुठे दिल्यात आपण प्रॉपर?
ह्या लातूरला दिल्या.
लातूरला दिल्या का? लातूरहून शेतकरी आले होते.
लातूरवरून शेतकरी आले.
अं, खाली झालेलं आहे का?
ह्या दोन खाली झालेल्या आहे.
दोन खाली झाले आणि ताजी म्हैस आहे.
हा, आणि ही मांडीवर ही गाभण या. हा, हिला चार पाच दिवस बाकी आहे.
हां हां हां. तर सौदे कसे झाले कळते का आम्हाला?
कळते ना. ह्या ह्या दोन दिलेले सव्वा सव्वा लाखाने.
सव्वा सव्वा लाखांनी दोन दिलेले आहेत आणि ही आठ दिवस कच्ची एक लाख छत्तीस हजाराला.
हो, ही ही एक लाख छत्तीस हजाराला दिली. छत्तीस हजाराला.
तर बाजार कसं काय सध्या नेमकं?
बाजार थोडे कडक आहे, पण माल जसं पाहून जसं क्वालिटीची म्हैस असली ना तर दोन दोन रुपये थोडे जादा द्यावा लागतात.
हां हां हां. हो हो. मित्रांनो बघू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या सर्व मोरा म्हशी आहेत आणि एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आहेत.
जाऊन द्या, हा जाऊन द्या लगेच.
तर चेअरमन साहेब, ही गाय आपल्या मित्राच्या दावणीवरून दिली का?
हा, मी ही गाय काय होतं, आपला म्हशीचा व्यापार आहे, पण आपल्या त्या गिराईक आपल्या विश्वासावर आल्यामुळे ते म्हणे आम्हाला एक गाय पण घ्यायची.
हां हां
मग आपल्या मित्राकडून त्यांना ही गाय घेऊन दिली आणि आपल्या ह्या तीन म्हशी दिल्या.
हां हां. मित्रांनो बघू शकता चेअरमन डेअरी फार्मवरून या तीन म्हशी आणि एक त्यांच्या मित्राच्या दावणीवरून त्यांनी गाय दिली. अं, गाय पण एक नंबर क्वालिटीची आहे. अं, तर गायची काय किंमत झाली आहे?
गाय ऐंशी हजार.
ऐंशी हजाराला. अं, काय दुधाचं काय सांगितलं?
दुधाची वीस लिटर दुधाची बोली केली.
वीस लिटरची बोली दिली. आणि
सब ते बघा म्हशी, सब सगळ्या वेलेल्या म्हशी आहे. अय ते बच्चे व्यवस्थित आहे करा भाऊ. आता लगेच गाडीत भरू राहिले आता.
अं, म्हशीत काय बोली दिली आपण?
म्हशी दुधाची अंगाची सडाची बोली करून. आणि आपलं कसं आहे, चेअरमन डेअरी फार्म हे म्हणजे महाराष्ट्रात नाव झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला माल देताना सुद्धा गॅरंटीचा, क्वालिटीचा, सगळ्या प्रकारचा मा व्यवस्थितच माल द्यावा लागतो.
हो बरोबर. क्वालिटी क्वालिटीलाच महत्त्व आहे आणि त्यामुळेच आपलं नाव.
क्वालिटीलाच महत्त्व. आणि दो इतक्या लांबून शेतकरी आपल्याकडे विश्वासाने येतात, त्यांच्या विश्वासाला आपल्याला तडा पण नाही जाऊन देता येत.
हम्म. हो बरोबर. मित्रांनो बघू शकता आता भरायची तयारी चालू आहे का गाडी?
असं आहे. हो, भरायची तयारी चालू आहे लगेच.
ट्रान्सपोर्टला गाडी करून दिली त्यांना,
हा, गाडी वगैरे सगळं डायरेक्ट घर पोहोच म्हशी.
घरपोच म्हशी.
हा,
तर टोटल चार म्हशी आणि एक गाई आजच्या बाजारातून विक्री.
एक गाय डायरेक्ट आपण ट्रान्सपोर्टची सुविधा, सगळी सुविधा आपण करून देतो त्यांना, राहण्याची सगळे सगळी व्यवस्था.
हो हो हो.
आता ते काल आलेले आपल्याकडं, त्यांची राहण्याची जाण्याची सगळी व्यवस्था करून देतो, कारण आपल्या विश्वासावर येतात, त्याच्यामुळं मग आपल्याला ती जबाबदारी असते आपली.
हां हां हां. हो हो. चेअरमन साहेब कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं आपला.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस.
हां हां
आणि याच्या व्यतिरिक्त जरी सुद्धा आपलं चेअरमन डेअरी फार्ममध्ये जरी कोणाला म्हशी लागत असल्या तर आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर म्हशी मिळतात अवेलेबल आहे.
हां हां. म्हशी अवेलेबल आहेत.
आता तीन म्हशी घरी गेल्यात.
म्हशी आहे आपल्या घरी गेल्या आहेत गोठ्यावरती. चालतंय चालतंय.
मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारे जर तुम्हाला घोडेगाव म्हैस बाजारातून खरेदी करायची असेल तर तुम्ही चेअरमन डेअरी फार्मवरती येऊन खरेदी करू शकता. आणि क्वालिटीच्या जर म्हशी तुम्हाला पाहिजेच असतील तर नक्कीच चेअरमन डेअरी फार्मवरती आलं तर काय हरकत नाही.
तिचा बच्चा पाहिला, बच्चा आहे केला का?